नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रचाराचा शेवटचा दिवस, प्रचाराचा स्वर टिपेला पोहोचलेला आहे. सगळीकडं प्रचंड मोठी धामधूम आणि धावपळ सुरू आहे राजकीय नेत्यांच्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये राज्य जे चालवतील असे जे काही प्रमुख आमदार आहेत, प्रमुख मंत्री होते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते, यांची स्थिती त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात नेमकी काय आहे, ते निवडून येतील का नाही येतील, याचा लेखाजोखा मांडायचा आज मी प्रयत्न करणार आहे. प्रमुख 12 लढती घेणार आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे, शेवटपर्यंत पोस्ट पहा आणि कमेंट देऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहिली लढत घेतोय ती म्हणजे वरळीतली. आदित्य ठाकरे, मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे. शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट आणि मनसे अशी ही लढत आहे. खरं तर मनसे भाजप बरोबर राहील असं सगळ्यांना वाटलं होतं, पण सीट शेअरिंगमध्ये प्रॉब्लेम येत आहेत हे दिसल्यानंतर मनसे स्वतंत्र लढते. आज मनसेसाठी कोणतेही मतदारसंघ एक बाळा नांदगावकरांचा सोडला तर फारसं सोडलं गेलेलं नाही आहे अशी परिस्थिती आहे. पण दोघांचीही हिंदुत्व याच विषयावरती असणारी, म्हणजे भर जो आहे तो याच विषयावरती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघातून आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेंचे वारसदार आणि एक फायर ब्रँड नेते, जबरदस्त वक्तृत्व असणारे आणि यंग एनर्जेटिक, या मतदारसंघात ठाकरे नावाचा ब्रँड त्यांच्या पाठीशी आहे. MLC असलेले आमदार सुनील शिंदे त्यांच्या पाठीशी आहेत, सचिन अहिर त्यांच्या पाठीशी आहेत. पण या मतदारसंघात त्यांना गुंतवून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे साहेब, म्हणजे फडणवीस आणि शिंदे साहेबांनी हे करून की त्यांच्या विरोधात शिंदे गटातून मिलिंद देवरा, जे मुरली देवरांचे चिरंजीव आहेत, काँग्रेसमधून जे भाजपमध्ये आलेले आहेत, त्यांना उभं केलं. अनुभवी माणूस आहे, राज्यमंत्री राहिलेला आहे केंद्रामध्ये, तर त्यामुळं आणि या मतदारसंघातील त्यांचा थोडा संपर्क आणि काही जाती समीकरणं बघून त्यांना उभं करण्यात आले. पण एक गोष्ट सांगतो, आदित्य ठाकरेंना जरी इथं गुंतवायचा प्रयत्न केलेला जरी असला तरी आदित्य ठाकरेंना मिळणारा जो पाठिंबा आहे, त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले एक दोन आमदार जे आहेत यांच्यामुळं त्यांना ही लढत तशी सोपी झाली अशी परिस्थिती आहे. आणि ते ज्या पद्धतीनं व्यक्त होतात, वक्तृत्व त्यांचं ज्या पद्धतीनं आहे, त्यांच्या पाठीमागं आमदार आहेत आणि मुख्य म्हणजे शिवसेना नावाचा ब्रँड मुंबईचा हा त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं त्यांना ही लढत तशी तुलनेनं सोपी अशीच म्हटली गेलेली आहे. त्यामुळं या लढतीचा निकाल काय लागेल, बराचसा निकाल हा आदित्य ठाकरेंच्या बाजूने असेल. अर्थात राहिलेल्या एक दिवसात आणखी काय होतंय याचा आपण हे बघू, पण एकूण ही लढत आदित्य ठाकरेंना फेवरेबल आहे. बारामती जो संपूर्ण देशाचं लक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचे एक घटक सहकारी पक्ष म्हणजे अजितदादा NCP Rashtrawadi, आणि ते स्वतः उभे राहिलेले आहेत. बारामती त्यांचा मतदारसंघ आहे. गेल्या वेळेला ते मोठ्या फरकानं निवडून आलेले आहेत. त्यांच्या विरोधात उभारलेल्या पाडळकरांचा त्यांनी हे जप्त केलेलं आहे. पण असं जरी असलं तरी लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये नुकत्याच झालेल्या, जिथून सुप्रिया सुळे उभारलेल्या होत्या आणि अजितदादांच्या सौभाग्यवती त्यांच्या विरोधात होत्या, अशा ठिकाणी जवळपास 48,000 48,000चं लीड सुप्रिया सुळेंना मिळाले. म्हणजे बारामतीमध्ये नो डाऊट <clears throat> विकास झालेलाच आहे. या विकासाच्या पाठीमागं अजितदादा आहेत, पण त्याच्या पाठीमागं खंबीरपणे सह्याद्रीचा डोंगर असं म्हणून आपण ज्याला म्हणू की शरद पवार साहेब आहे. हे <clears throat> बारामतीच्या सगळ्या लोकांना माहिती आहे, सगळ्या टोटल बच्चा बच्चा जनता आहे असं आपण म्हणूया. त्यामुळं बारामतीचा विकास झालाय का तर झालाय, दादानी केलाय का तर केलाय, पण तो कुणाच्या सहकार्याने केलाय, तो संपूर्ण केलाय तो शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने केलाय असं बहुतांशी जणांचं मत असल्यामुळं अजितदादांना ही लढत आता सोपी राहिलेली नाही. त्यांच्या विरोधात युगेंद्र पवार आहेत, अर्थात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आहे आणि म्हणजे एकूण सहानुभूतीची जी लाट आहे ती शरद पवार साहेबांच्याकडे आहे. त्यामुळं गेल्याच लोकसभेचाच जो निकाल आहे तो यावेळेला रिपीट होईल का तर शक्यता आहे असं सर्वजण बोलतात. त्यातच अजितदादांनी काल एक मोठा गंभीर प्रसंग जो आपण टीव्हीवरती सगळ्यांनी बघितला असाल, की टेक्स्टाईल पार्कमध्ये प्रतिभा पवार म्हणजे सौभाग्यवती शरद पवार आणि सुप्रिया सुळेंची कन्या या दोघी टेक्स्टाईल पार्कमध्ये संध्याकाळी काही वस्तू खरेदी करण्यासाठी जात होत्या, तर त्यावेळेला त्यांना अर्धा तास बाहेर थांबवून घेतलं, सोडलंच नाही आत. आणि हे वर्ण आदेश आहेत, म्हणजे त्यांच्यासारख्या माणसाला विरोधकसुद्धा ज्यांना थांबवणार नाहीत त्यांना त्यांच्याच म्हणजे पवार साहेबांनी सुरू केलेल्या टेक्स्टाईल पार्कमध्ये खरेदीला जाऊ दिलं नाही. ही घटना आज संपूर्ण कालपासून बारामतीमध्ये सगळीकडे फिरायला लागले. मुळात पवार साहेबांच्या विरोधात सहानुभूती आहेच आणि त्यातही अशी जर का ही मंडळी अजितदादांची जर करत असतील तर त्याला खतपाणी नाही का? पवार साहेबांनी हा मतदारसंघ बांधलाय, गेली 50-60 वर्षे इथून ते येत आहेत आणि या मतदारसंघात काय पाहिजे काय नाही संपूर्ण बांधणी केलेली आहे. सगळ्या इथल्या विकासाला तेच कारणीभूत आहेत. असं असताना अजितदादांनी आयत्या इलेक्शनच्या तोंडावर अशा पद्धतीनं वागावं आणि पवार साहेबांच्या सौभाग्यवतींनाच अडवावं त्यांच्या संस्थेमध्ये, की जी संस्था त्यांनीच सुरुवात केलेली आहे, पवार साहेबांनीच सुरुवात केलेली आहे, अडचणीचं झालं. आज एकूण असं जरी लढत अजितदादा विरुद्ध युगेंद्र म्हणजे काका पुतण्यांची असली तरी सहजासहजी निकाल लागेल असं वाटत नाही. अजितदादांना सोपी नाही आहे. परळी धनंजय मुंडे वर्सेस साहेबराव देशमुख. सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे इथं मराठा मतदार. 2019ला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये बहीण भावांच्यामध्ये लढत झाली होती, ती धनंजय मुंडेने जिंकलेली होती. आता तरी तशी परिस्थिती राहिली नाही. परळी मतदारसंघातून मराठा कार्ड जे आहे हे मराठा कार्ड अत्यंत जोरात आहे आणि धनंजय मुंडेंनी मराठा योद्धा जरांगे पाटलांच्यावर केलेल्या ज्या टीका आहेत त्या टीका इथल्या म्हणजे मराठा बांधव जो आहे तो सहन करत नाही आहे. आणि या सर्वांनी असं ठरवलंय की आता या ठिकाणी धनुभाऊंना परत निवडून येऊ द्यायचं नाही. ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला आहे त्यामध्ये धनंजय मुंडे हे अग्रस्थानी आहेत, त्यामुळं त्यांचा पराभव करणं हे मराठा आंदोलकांचं हे प्रथम म्हणजे ध्येय आहे आणि त्यामुळं धनंजय मुंडे हे अडचणीत आहेत अशी आजची परिस्थिती आहे. साहेबराव देशमुख हे मराठा आहेत.
चौथा जो भाग घेतला तो कर्जत जामखेड हा मतदारसंघ आहे. रोहित पवार शरद पवार साहेबांच्याच एक पुतण्या आहे दुसरा, वर्सेस राम शिंदे, जे आता त्यांना आमदारपद ऑलरेडी दिलेलं आहे, अशी ही लढत आहे. या ठिकाणी ही लढत दोन्ही गोष्टीवरती, एका बाजूला विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा, कारण हा मतदारसंघ मागास आहे, त्या ठिकाणी प्रचार <clears throat> म्हणजे एकूण हा मतदारसंघाची बांधणी करण्याचं काम रोहित पवार चांगल्या रीतीनं करतायत. राम शिंदे हे म्हणजे जातीय समीकरणामध्ये धनगर समाजाचे आहेत आणि त्यांनी असा एक ही बांधणी, याच्या आधी ते इथून एकदा निवडून आलेले आहेतच. लोकसभेमध्ये जवळपास 9,000 मताचं मताधिक्य पवारांना मिळालेलं होतं. इथं जो प्रमुख मुद्दा राहील तो असा की तालुक्याचा विकास करण्याची क्षमता कुणाकडं आहे याच्यावरती मतदान होईल असं मानलं जातं. त्यामुळं साहजिकच रोहित पवारांचं पारडं हे जड वाटतं. बल्लारपूर मतदारसंघ मुनगंटीवार, खरं तर लोकसभा निवडणूक ज्या 2024ला झाल्या तिथून यांच्या मतदारसंघातून धानोरकर मॅडम तब्बल 48,000 मताधिक्यानं निवडून आले. आज त्यांच्या विरोधात संतोष सिंह रावत काँग्रेसचे उभा राहिलेले आहेत. पण एकूण <clears throat> जातीय समीकरणं, विकासाची कामं आणि <clears throat> Mungantiwar साहेबांच्या विषयी असलेल्या मतदारसंघाच्या माणसांचं की सूचक असं त्या बोलतात की आता त्यांनी थांबावं असं, यावरून अशी एकंदरीत परिस्थिती वाटते की मुनगंटीवार साहेब लोकसभेतल्या विरोधकांना मिळालं, आघाडीला मिळालेलं लीड बघता जे भारतीय जनता पार्टीचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात मुनगंटीवार साहेब अडचणीत आहेत म्हणायला हरकत नाही. जामनेर गिरीश महाजन साहेब भारतीय जनता पार्टीचे, ज्यांना आपण संकटमोचक म्हणतो, भारतीय जनता पार्टीचं एक महत्त्वाची गोष्ट असते, ज्यांना आपल्याला मोठं करायचं आहे त्यांना काहीतरी एक चांगलं नाव द्यायचं. संकटमोचक गिरीश महाजन साहेबांच्या विरोधात खोडपे साहेब शरद पवार गटाचे उभे राहिले आहेत. अर्थात खोडपे साहेब हे त्यांचेच आहेत, पूर्वाश्रमीचे गिरीश महाजन साहेबांचेच कार्यकर्ते होते. तथापि गिरीश महाजन साहेब सातव्यांदा उभे राहत आहेत आमदारकीला. तसं म्हणाल तर लोकसभेला सुद्धा भारतीय जनता पार्टीलाच इथून लीड मिळालेला आहे. त्यामुळं गिरीश महाजन साहेब यांची स्थिती आजच्या घटकेला चांगली आहे असं बोललं जातं. अर्थात मराठा कार्ड सुद्धा इथं खेळलं जाणारच आहे. तथापि एकूण परिस्थिती जर का विकास कामांच्या दृष्टीनं बघितली तर जातीय समीकरणं बघितली तर OBC, विकास कामं ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ हा गिरीश आणि त्यांचा असलेला मंत्रिपदाचा दर्जा या सगळ्यांचं आणि पुन्हा निवडून आल्यास त्यांना मिळणारं, त्यांनी सांगितले की मी पुन्हा मंत्री होणारच, त्यामुळं लोकांचा त्यांच्याविषयी असणारा जो भाव आहे तो चांगला आहे. गिरीश महाजन साहेबांना ही लढत तशी सोपी वाटते. पुढचा मतदारसंघ मी घेतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा कोपरी पाचखडे. कोपरी पाचपाखडीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना लढत देत आहेत तो केदार दिघे साहेब, दिघे साहेबांचे पुतणे. या मतदारसंघात साक्षात पुतणे उभे राहिलेले असल्यामुळं आनंद दिघे साहेबांचे सहजासहजी CM Eknath Shinde साहेबांना जो लढत किंवा एकतर्फी होईल जे वाटत होतं तशी आजची परिस्थिती राहिलेली नाही. केदार दिघे साहेब चांगली लढत देतील. किंबहुना काही जण असं म्हणतात की <clears throat> आनंद दिघे साहेबांच्या रूपानं केदार दिघे साहेब उभारले असल्यामुळं शिंदे साहेबांना ही निवडणूक जड जाईल असं म्हणतात. <clears throat> पण एकूण मतदारसंघाची परिस्थिती पाहिली असता कोपरी पाचपाखडीमध्ये शिंदे साहेबांचं पारडं जड वाटतं. मतदारसंघ पुढचा घेतो इंदापूर. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील साहेब, दत्तात्रय भरणे साहेब <clears throat> Ajitdada गटाचे <clears throat> आणि अपक्ष उमेदवार प्रवीण माने साहेब बंडखोर आहेत शरद पवार गटाचे. हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पार्टीतून तिकिटासाठी शरद पवार साहेबांच्या गटात आले. आज परिस्थितीला ते प्रसिद्ध का होते तर मी भाजपमध्ये गेल्यामुळं आता शांत झोप लागते या वाक्यामुळं ते संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेले होते. पण आज घडीला ते शरद पवार साहेबांच्याकडे गेल्यानंतर आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण माने साहेब असतील, ही सगळी शरद पवार साहेबांची माणसं ही विरोधात गेली आणि प्रवीण माने साहेबांनी तरी SPतून म्हणजे शरद पवार गटातूनच बंडखोरी केलेली आहे. काटाजोड लढत आहे. इथंही जातीय समीकरणं होणार आहेत आणि जरी जरी झाली तरी त्याचा फायदा जो आहे तो दत्तात्रय भरणे साहेबांना होईल असं बोललं जातं. <coughs> भरणे साहेब हे धनगर समाजाचे आहेत. हर्षवर्धन, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने हे सगळे जे आहेत हे सगळे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळं मराठा समाजातच जी बंडखोरी झालेली आहे त्या बंडखोरीचा थोडा बहुत त्रास हा हर्षवर्धन पाटलांना होईल असं बोललं जातं. पुढचा मतदारसंघ आहे वाळवा. वाळव्यातून जयंत पाटील जे की राष्ट्रवादीचे राज्य अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या विरुद्ध निशिकांत पाटील <clears throat> अजितदादा गटातून उभे आहेत. 2019ला जयंत पाटील मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले होते, तेही जवळजवळ 6 वेळा निवडून आलेले आहेत. त्यामुळं त्यांच्या विरोधात लढणं ही इतकी सोपी गोष्ट नव्हती. त्यांनी उभ्या केलेल्या संस्था, साखर कारखान्यांचे युनिट्स 2-3, शिक्षण संस्था असेल, बँक असेल, वाळवा तालुक्याचं त्यांनी केलेलं बऱ्यापैकी नंदनवन केलं आहे असं बोललं जातं. बारामतीनंतर वाळवा तालुका हा म्हणजे विकासात अग्रस्थानी आहे असं म्हटलं जातं. त्या वाळवा तालुक्यात म्हणजे नेतृत्व करणाऱ्या जयंत पाटलांना तशी लढत ही आत्तापर्यंत त्यांना विरोधक असा सक्षम मिळाला नव्हता. अर्थात गेल्या वेळाही निशिकांत पाटील उभे होते, पण या वेळेला जयंत पाटलांना निशिकांत पाटलांच्या रूपानं एक चांगली लढत आपल्याला बघायला मिळेल. तथापि फायदा हा जयंत पाटलांनाच असेल, तेच थोडेसे वरचढ असतील. आजची अशी परिस्थिती आहे. येवला मतदारसंघ 10वा. येवल्या मतदारसंघातून आपण आज बघितलेलं आहे की भुजबळ साहेब विरुद्ध माणिकराव शिंदे, माणिकराव शिंदे मराठा कार्ड आहेत आणि भुजबळ साहेबांनी अनेक प्रश्न तसेच ठेवले. इतक्या वर्षे सलग 4 वेळा ते आमदार या मतदारसंघातून झालेत, पण त्यांनी विकास कामं केली नाहीत असं त्यांच्या विरोधात सार्वजनिकरित्या ओरड आहे. अर्थात त्यांनी केलेला मराठा आरक्षणाला विरोध याच्यामुळं मराठा आरक्षण थांबलं असं सगळेजण म्हणतात. त्यामुळं संपूर्ण 1,30,000च्या दरम्यान मराठा मतदार आहेत आणि हा मतदार भुजबळ साहेबांच्या विरोधात जाईल असं बोललं जातं. आणि बरोबर शरद पवार साहेबांनी माणिकराव शिंदे जे मराठा कार्ड खेळलेला आहे आणि माणिकराव शिंदेना मतदान मिळेल. त्यामुळं भुजबळ साहेबांच्या शेवटच्या टप्प्यातील ही जी लढाई आहे, त्यांच्या आयुष्यातल्या राजकारणाच्या अखेरच्या टप्प्यात ही लढाई ही त्यांना सोपी लढाई नाही, किंबहुना मराठा कार्डमुळं ते म्हणजे त्यांना जिंकता येणार नाही असंच बोललं जातं आणि मला वाटतंय ते बहुतांशी खरं देखील आहे. कुलाबा मतदारसंघ हा पुढचा 11वा घेतोय आपण. कुलाबा मतदारसंघातून राहुल नार्वेकर आणि हिरा देवासी म्हणून काँग्रेसचे उमेदवार आहेत. राहुल नार्वेकर हे कशानं प्रसिद्ध झाले? सभापती आहेत असे म्हणजे हे नाही, पण राहुल नार्वेकरांनी राष्ट्रवादीच्या म्हणजे ज्यावेळेला फडणवीस साहेबांनी फोडली शिवसेना, ज्यावेळेला फडणवीस साहेबांनी त्याचं ज्यावेळेला हिअरिंग त्यांच्याकडे झालं त्यावेळेला त्यांच्यावरती एक सार्वजनिक लोकांचा आरोप असा आहे की त्यांनी निकाल जे दिले ते घटनेविरोधी दिले. अर्थात त्याला चॅलेंज परत झालेलं आहे, ते काय आहे ते त्याचा निकाल कोर्टातून, सुप्रीम कोर्टातून ठरेल. पण तशी लोकांची मानसिकता असल्यामुळं राहुल नार्वेकर साहेब, आणि ते पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे पण आहेत, राहुल नार्वेकरांना हा मतदारसंघ सहजासहजी सोपा नाही. या मतदारसंघात अनेक समस्या आहेत. त्यातल्या सगळ्यात मोठी म्हणजे चाळीच्या दुरुस्ती हे एक आहे, पार्किंगची मोठी समस्या आहे, रस्ते अरुंद आहेत, पाणी कमी दाबानं येतं हाही मोठा प्रश्न आहे. सर्व जाती धर्माचे लोक आहेत पण पाण्याविषयी सार्वजनिक ही ओरड आहे. राहुल नार्वेकर साहेबांनी लक्ष दिलं नाही असं म्हणतात. त्यामुळं नार्वेकर साहेब जरी या ठिकाणी मोठ्या एक पद घेऊन जरी या मतदारसंघाला सामोरे जात असले तरीसुद्धा त्यांना इतकी सोपी नाही. आणि दुसरं मतदार सगळ्यात म्हणजे माजी आमदार राज पुरोहित साहेब याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते आणि ते बंडखोरी करणार होते, पण त्यांना कसं तरी थांबवलं गेलंय. पण ते पूर्णतः चांगल्या पद्धतीनं सहकार्य करत नाहीत अशा पद्धतीचे त्यांच्या विरोधात हा आरोप असल्यामुळं राहुल नार्वेकर साहेबांना ही लढत सोपी नाही. किंबहुना राहुल नार्वेकर साहेबांना यश मिळेल याच्यावरती बऱ्याच जणांना शंका आहे. शेवट आपण बघतो आहोत ते म्हणजे फडणवीस साहेब. मित्रांनो, नागपूर दक्षिण पश्चिम या फडणवीस साहेबांच्या मतदारसंघाविषयी आपण स्वतंत्ररित्या पोस्ट केलेली होती, त्यामुळं मी या ठिकाणी त्यांच्या याच्याविषयी फारसं न बोलता फक्त एवढंच सांगेल की आज फडणवीस साहेब या मतदारसंघातून ते थोडीशी आघाडीवरती आहेत असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या प्रमुख 12 लढतीचा आपण जो लेखाजोखा घेतलाय या लेखाजोखावरती आपण आवर्जून कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.